आपल्याला स्पष्ट दिसतंय की राजकीय दबावामुळेच हे तिन्ही गुन्हे वेगवेगळे केले गेले. फक्त वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी हे केलं गेलं. धनंजय मुंडेंना कुठल्याही पद्धतीने त्यांना पाठीशी घालायचं होतं म्हणून हे केलं गेलंय, असा माझा थेट आरोप म्हणायचा तर आरोप म्हणा. धनंजय मुंडेंना काय वाटेल ते झालं तरी कराड यांना वाचवायचं होतं. आता पहिला गुन्हा जो खंडणीचा होता, दुसरा ॲट्रॉसिटीचा होता आणि तिसरा गुन्हा जो हत्येचा होता, हे तिन्ही एकत्र गुन्हे होते. आता त्याच्यात ज्या डिटेल्स पुढे आल्या आहेत त्या अतिशय डिस्टर्बिंग आहेत की सहा तारखेला जेव्हा ही आधी, अम, जी मारामारी झाली अवादा कंपनीच्या आ-, अंगणात, त्यानंतर सात तारखेला सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्यात चर्चा झाली आणि त्या चर्चेत असं ठरलं की यापुढे जो उठेल तो आपल्याला असे खंडणी मागण्यापासून रोकेल, तर याला धडा शिकवला पाहिजे. त्यानंतर सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेंची तिरंगा हॉटेल नावाच्या एका जागेवर त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीत त्यांचं असं ठरलं की संतोष देशमुख जर आपल्यामध्ये आडवा आला तर त्याला संपवलं पाहिजे. आता हे जेव्हा मी वाचतेय ना आणि जेव्हा बघतेय, मला इतकं ते डिस्टर्बिंग होत आहे की अशी माणसं आता जर राजकारणात राहिली धनंजय मुंडेंसारखी तर असे अनेक वाल्मिक कराड होतील आणि असे अनेक सिंडिकेट तयार होतील आणि हे थांबवण्यासाठी आपल्याला कुठच्याही पद्धतीत यांचं रेझिग्नेशन घेणं गरजेचं आहे. आताच्या घटकेला सगळ्यात डिस्टर्बिंग माझ्यासाठी हे होतं की जो डिजिटल एव्हिडन्सबद्दल जे चार्जशीटमध्ये लिहिलंय त्या डिजिटल एव्हिडन्समध्ये व्हॉट्सॲपचा जो व्हिडिओ कॉल झाला होता, जो त्या अख्ख्या सिंडिकेटनी बघितला होता आणि त्याच्यात डिस्कस करून ज्या पद्धतीने मारलं होतं, आतापर्यंत आपण हे फक्त ऐकलं होतं, पण आता जेव्हा आपण ते बघतोय की ते डॉक्युमेंटेड आहे आणि त्याच्यात असंही डॉक्युमेंटेड आहे की दहा वर्ष झाले या सगळ्यांचं सिंडिकेट होतं गेले दहा वर्ष. आणि प्रत्येकाला, मला तर किती ठिकाणून फोन येत आहेत की आमचे हफ्ते फिक्स्ड असतात, हे हफ्ते दर महिन्याला पोचवावेच लागतात आणि.